नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझी शेती माझा अनुभव. आपण आज जवळा या ठिकाणी आलो आहेत. जवळा निघोज आणि त्याचा परिसर आहे, त्या परिसरामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्या, अनेक बागांना व्हिजिट केल्या आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं आहे. त्यापैकीच आज अतिशय नवीन आणि तरुण तरफदार शेतकरी आहेत की नव जे काही तरुण शेतकरी आहेत, आता नवीन नवीन तरुण मुलं आहेत ते शेतीमध्ये उतरत आहेत आणि आपल्या पद्धतीने आपल्या शेतीचं नियोजन करत आहेत. तसंच एक संकेत वरखडे म्हणून शेतकरी आहेत, अतिशय तरुण आणि खूप चांगल्या पद्धतीचा प्लॉट त्यांनी तैवान पिंकचा या ठिकाणी डेव्हलप केलेला आहे. आणि त्यांच्याच बागेला आज आपण व्हिजिट करत आहोत की त्यांना या बागेमध्ये काय अडचण येतात. बऱ्याच वर्षापासून त्यांचा माझा कॉन्टॅक्ट आहे आणि बऱ्याचदा त्यांचं म्हणणं होतं की आमच्या बागेला व्हिजिट करा, काही माहिती सांगा. तर त्या पद्धतीनं त्याच्या हिशोबाने आज आपण त्यांना या ठिकाणी बागेत आलेलो आहोत आणि त्या संबंधी त्यांना माहिती सांगणार आहोत. पहिल्यांदा आपण त्या शेतकऱ्याची ओळख करून घेऊ. दादा, आपलं नाव सांगा.
संकेत शिवाजी वरखडे, राहणार निघोज, तालुका पारनेर.
हम्म, किती झाडे आहेत आपले सगळे?
सोळाशे.
सोळाशे झाडे आहेत. मग त्यांचा इथं एक सोळाशे झाडांचा प्लॉट आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने, म्हणजे किती ते दिवसांचा झाला हा प्लॉट साधारणतः?
हा आता एक तेरा महिने झालेले आहे.
म्हणजे तेरा महिन्याचे झाड आहेत. पूर्ण झाडं जर पाहिले तुम्ही ना, झाडाची वाढ पण चांगली आहे आणि त्यांनी मॅनेजमेंट पण व्यवस्थित ठेवलेलं आहे.
हम्म.
पूर्ण बेड पद्धत वापरलेली आहे, म्हणजे पट्टा पद्धत जी काय असते बेडची त्या पद्धतीचा वापर केलेला आहे. आणि झाडाची वाढ, झाडाची कंडिशन, कुठेही झाड पिवळं पडलेलं नाही, निमेटोडला पण बळी पडलेलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यास त्यासाठी ते प्रयत्न केले आहेत. तुम्ही आता वर्षभर त्यामध्ये काय काय कामं केली ती साधारणतः?
काम आपण बघ खुरपणी.
हां, याच्यामध्ये काय आंतरपिकं वगैरे घेतली होती का? काय सुरुवात?
हो, काकडी घेतली होती.
म्हणजे सुरुवातीला याच्यामध्ये काय आंतरपिके काकडी वगैरे घेतली होती आणि नंतरच्या काळात काही खतं वगैरे घातली होती का वर्षभरात मधल्या काळामध्ये?
हम्म. खत नाही, मध्ये ताक केला होता, ताग रोटरून त्याला माती लावली होती असं केलं.
हम्म हम्म म्हणजे ते जे काय शेतीसाठी इतर घटक लागतात त्यामध्ये ताक पेरला होता आणि तो ताक पूर्णपणे या बेडमध्ये गाडलेला आहे. आणि त्यांना आता पुढील वर्षाची छाटणीचं नियोजन करायचं आहे. आता साधारणतः एक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस चालू आहे आणि त्या दृष्टीने आता आपला नियोजन करायचं आहे. त्या दृष्टीने त्यांच्या बागेला मी चक्कर मारायला आलो आहेत. त्यांना आता छाटणीचं मी साधारणतः सांगितलं आहे. समजा आता हे झाड असेल, हे झाडावरती त्यांना मी सांगितलं की जी काय पूर्ण पणजीचा जो काय भाग असेल तो आपल्याला काढायचा आहे आणि मध्ये त्यांचं झाड ऑलरेडीच पहिलं मोकळं आहे आणि बाकीचा जे काही भागाची असेल त्या पद्धतीने जर त्यांनी छाटणी केली तर निश्चित स्वरूपात ह्या वर्षी या झाडाला एक पंधरा किलोपर्यंतचा माल उतरायला पाहिजे. आणि जर चांगला जर खताचं व्यवस्थित नियोजन झालं, पाण्याचं व्यवस्थित नियोजन झालं तर पंधरा ते वीस किलोचा याच्यामध्ये टार्गेट आपण देऊ शकतो या झाडाला, कारण झाडाची कंडिशन खूप चांगली आहे. असं काही नाही का संपूर्ण प्लॉटमध्ये मी फिरलो आणि फिरल्यानंतर पाहिलं की संपूर्ण प्लॉटमध्ये एकसारखी झाडं आहेत, अशी कुठं लहान मोठी झाडं नाहीत. आणि संकेत भाऊंनी अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन केलं. असं नाही की झाडं लावून दिली तर फक्त त्याच्याकडे परत अ, पाहायचंच नाही. बऱ्याच शेतकऱ्यांचं असं होतं की बाग लावून दिला आणि मग द- महिन्यातून चार महिन्यातून सहा महिन्यातून एक चक्कर मारा, बाग आहे का नाही, गेला का नाही, हे काहीच पाहिलं नाही. परंतु त्यांच्या जर पूर्ण प्लॉटला चक्कर मारली मी, पूर्ण प्लॉटमध्ये पाहिलं तर आपल्याला प्रत्येक झाड आणि झाडाची कंडिशन व्यवस्थित वाटली आणि झाडांची वाढ पण व्यवस्थित आहे. आणि आता ते साधारणतः एक फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्यांचं त्या छाटणीचं नियोजन आहे आणि त्या टायमाला ते धरणार आहेत. म्हणून त्या सध्या त्यासाठी त्यांना आपण या ठिकाणी माहिती दिलेली आहे की कशा पद्धतीने त्यांना खतं घालायची आहेत, कशा पद्धतीने छाटणी करायची आहे आणि बाकीच्या गोष्टींचा माहिती देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत त्या- आपल्या अ, शेतीच्या मा मा- माध्यमातून. असंच मी आज अ, दुसऱ्या गावामध्ये गेलो, जवळ्यामध्ये गेलो, वडनेरमध्ये गेलो होतो. अनेक शेतकऱ्यांच्या भेटी भेटीगाठी झाल्या, त्यांच्या बी त्याच पद्धतीचे नियोजन चालू आहेत आणि ज्या ज्या अडचणी येतात त्या त्या आपण शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करत आहोत. कारण की जर आपण आपली माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली तर निश्चित स्वरूपात शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे आणि त्यांचं उत्पन्न वाढणार आहे आणि शेतकरी समृद्ध होण्यास मदत होणार आहे. तसंच हा तरुण तर तडफदार शेतकरी आहे आणि नेहमी संपर्कात असतो, वेगवेगळी माहिती विचारित असतो. कारण की मी माझ्या पद्धतीने माझ्याकडे जे ज्ञान आहे ते त्याला द्यायचा प्रयत्न करतो आणि त्याचंसुद्धा स्वतःचं खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे की ज्या नियोजनातून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने बाग डेव्हलप केली आहे. मी बऱ्याच बागामध्ये फिरलो, पण बऱ्याच बागांच्या बागा या सपाटीला आहेत, पण त्यांनी अतिशय बेडची जर पद्धत पाहिली तर खूप सुंदर पद्धतीने बेड केला आहे. म्हणजे जवळजवळ आपण हा बेड मोजला तर चार फुटाचा बेड भरतोय. म्हणजे त्या बागा बा झाडाला पूर्ण पोषक वातावरण तयार होण्यासाठी मुळीला पूर्ण जर बेड जर व्यवस्थित जर प- पाण्याने व्यवस्थित भिजला तर त्यावेळेस मात्र निश्चित स्वरूपात या झाडांची वाढ आहे त्याच्यापेक्षा ड- डबल जोमाने होणार आहे. म्हणजे हे एक त्यातलं म्हणजे इतर बागामध्ये फिरल्यानंतर ह्या बागेमध्ये आल्यानंतर हा आपल्याला फरक जाणवला आहे. म्हणून प्रत्येक बागेमध्ये फिरत असताना प्रत्येकाची क- शेतीत काम करण्याची पद्धत वेगळी असते आणि तीच पद्धत आपल्याला पाहायला भेटते आणि तीच पद्धत आपण इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच हा एक शेतकरी आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं त्यांनी नियोजन केलं आहे आणि हीच माहिती आपण पुढील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत की याचा फायदा सगळ्या शेतकऱ्यांना झाला पाहिजे, सगळ्या शेतकऱ्यांचे पैसे झाले पाहिजे, उत्पन्न निघलं पाहिजे आणि त्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत. धन्यवाद.